हा
फक्त नाक हे होतं.
काय होतंय? तर गाईज तेच, आणि थोडा नाक चोकअप झाल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो तिला, तर त्यामुळे ते औषध टाकते, पण त्याने थोडासा फरक पडतोय. आता येते तिला झोप.
काय तो काय ती ऑफिसला जबरदस्तीने जाते, मस्त भारी
आणि आणि गाईज ते ऑफिसला पण जाते, त्यामुळे थोडा थकथक पण आहे. आता बघूया उद्या डॉक्टर काय म्हणतो ते. आणि ते मम्मी भांडी घासून घेते, आवरून घेते.
किती येते कोणाला?
नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजले सव्वा बारा आणि रात्रीच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि सोनलला परत तब्येत झाली आहे खराब, परत झाली आहे सर्दी. आणि आता बघूया काय होतं ते. डॉक्टरकडे तर घेऊन गेलो होतो, बट औषधाने काय जास्त फरक नाही आला आहे. बट बघूया आता काय होतं ते. आता उद्या उद्या कळेल. उद्या आता डॉक्टरकडे परत घेऊन जावं लागेल, कारण की तिचं नाक परत तसंच व्हायला लागलं आहे आणि परत डोळ्यातून पाणी येतंय. तर बघूया आता.
नाक वाहत नाही आहे माझं.
नाक नाही वाहत आहे मग काय होत आहे? हां
नाक नाकाचा आवाज गेलाय.
आवाज नाही. हां
फक्त नाक हे होतं.
काय होतंय? तर गाईज तेच, आणि थोडा नाक चोकअप झाल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो तिला, तर त्यामुळे ते औषध टाकते, पण त्याने थोडासा फरक पडतोय. आता येते तिला झोप. काय बायको झोप येते नाही? मग काय होतंय?
ते काय आहे तर प्लास्टिक आहे, तो काय ती ऑफिसला जबरदस्तीने जाते, मस्त भारी.
आणि आणि गाईज ते ऑफिसला पण जाते, त्यामुळे थोडा थकथक पण आहे. आता बघूया उद्या डॉक्टर काय म्हणतो ते. आणि ते मम्मी भांडी घासून घेते, आवरून घेते. चष्मा तर वरती कर, चष्माच्या वरून काय मुनीमजी सारखं काय बघते? हा
मला
हाय काय आलं? पाणी पाहिजे झालं? ती आता गोळी घेऊ नको. हा
जे चला झोपायला बघा, साडेबारा झाले ना.
हो हो चला चला.
मग काल आपण झोपलो होतो.
अंतरुण आरती घालायचं
मी देते हळदीचं पाणी घेते, गोळी घे.
मला घसा दुखतोय.
ग्लास इकडे
मेरा भी घसा घसा दर्द कर.
आणि डब्बा धुतला नाही.
हम्म हे घे. डबा का टाका आला ना बॅगेतून? थांब काढ.
तो एक किलेशी आहे नुसता.
ओय
काढू का?
हे घे.
तर गाईज हे बघा, तू भांडी घास ना शांतपणे. तर गाईज मम्मी भांडी घासून घेतल्यानंतर आता अंथरूण घालायची तयारी करतो मी, कारण की आता झोपायची तर तयारी केलीच पाहिजे, कारण उशीर झाला आहे. वाजलेत बारा. गरमी पण भरपूर होते. गरमी, पाऊस गेला पण गरमी खूप जास्त वाढली आहे, खूप म्हणजे खूपच जास्त वाढली आहे. पंखा पंखाच्या हवाच नाही लागत आहे पंख्याची. ए सी लावल्याशिवाय बरं वाटतच नाही.
त्या पंख्याची आवाज नाही आता.
हम्म. हे बघा, आणि त्या आवाज बसला असा असा झालाय. आणि आता काढते जांभ्या बघा. बंद करा. ए सी लावू?
हा
ए सी पाहिजे.
थांब, वाफ घेऊ दे तिला.
हे कर. काय वाफ घेऊ की काय?
वाफ घेते.
पाणी घेऊ जरा.
गरम पाणी घे ना.
हळदीचं पाणी घेते.
हळदीचं पाणी घे.
एकच खिडकी आता.
हम्म हळदीचं पाणी घे ना, बरं वाटेल त्याने. चप्पल आणली?
नाही आणायची काम.
आम्ही जातो. नाही घे पकड,
कैसा पकड का?
सांभाळून पकडा, कवर नाही घातलाय मग.
हा ना, नवीन फोन घे ना. कुठे गेलास? हं? नवीन फोन घे.
हम्म घेतो. पैसे दे.
हे घे, हे माझं दात दात तोडून. हे मधले दोन आहेत ना, ते मजबूत आहेत, ते देऊ.
दोन सातशे सारखे.
हां हां, हे देऊ का?
आता एसी लाव पहिले, गरम होते.
पहिला खिडकी तर बंद कर. चालू तर कर.
लाव एसीला. गरमी काहीच भरपूर व्हायला लागली आहे. एक तर पाऊस गेलाय, हा चार दिवस पाऊस पडलाय आणि चार दिवसानंतर परत गरमी चालू झाली आहे. चार दिवसाचा फक्त पाऊस पडतो गाईज आणि चार दिवसामध्ये सगळी वाट लागते. गरमी व्हायला चालू होते परत. थोडा वेळ थंड वाटतं पण थोड्या वेळानंतर परत गरमी चालू होते. हे तर फिक्स आहे. पंखा कमी कर, एसीचा फक्त फ्लो राहू दे. बस, थोडा कुलिंग होते. कचरा मारतेस? मारलास ना?
चांगला कसला माझा
ठीक आहे, चल तुम्ही माझं
विचार करशील तर जरा करते मी.
बिछाना ओढायला लागेल परत आजकाल. हळू हा, पाय बघ. हम्म.
पकडून घेते मी.
निघाला आज पटपट निघाला, वेळ लागतो का?
मी आहे ना सोबत.
हो हो
चादर सगळे तिकडे ठेवले वाटतं.
कुठले?
सगळी चादरी.
हा चालतंय, ठेवलं. काय ग, हे एसी कूलिंग करायला पण लय वेळ लागतोय गाईज, लय गरमी होते. चल पुढे दे, इकडे दे. काय ग, तिकडचा ओढ, तिकडचा घ्या, हा इकडचा, हा वाला घ्या, मागे घे.
ते तिकडे कसं जाणार?
नो
पंखा लागला ना.
नाही नाही लागणार, तुला मागे टाकला.
उचलू ना. बस.
तिकडचं खोलावं लागेल. लय गाईज गरमी होते. हे बघा आमचा इकडे दुसरा खजाना. <laughs> दे. हे हे तिकडे घालू काय?
हा.
तू पहिले ब्लँकेट तर घाल, पहिले ते नरमवाला घाल ना तुझं.
खा तिकडे येते.
हां
ते घरी करता येत नाही ना तुला.
ते नाही, ते तुझं तुला नरमवाला पाहिजे होतं ना, ते घाल ना.
हा.
तू इथे मध्ये झोपणार आहेस?
हा. इथे अंतर
हम्म, ठीक आहे. ते तिथे अंतर, हे इकडे अंतर.
जा इथे. ते चादर घेऊन जा.
कुठली?
हे तिथे अंतर ना.
दे.
खाली बसा.
म्हणून फोन ठेवता जा जा जा.
थांब.
एखादा कशाला काय?
तर गाईस फोन ठेवायला सांगते, ब्लॉग एंड करायला सांगते.
अरे हे नको कर बाबा, पण तू हे तर कर, विचार तर कर पहिला.
काय गाईस एक पाच मिनटं द्या, बिछाना घालून मी आलो पाच मिनटात. डन झालेलं आहे अंथरूण घालून. जरा गरम होतंय खूप जास्तच. बघ इथे अंथरूण काढते, त्याच्यावर फक्त ब्लँकेट घाल, जास्त काय घालू नको.
कशावर
मम्मीच्या याच्यावर हेच घाल, गोधडीच घाल फक्त.
गोधडीच घालते
आणि थोडं त्या साईडला सारखं उतरायला मिळेल तुला.
मी, नाही उतरत
मग कुठून तिथून उतरते, ती खुर्ची नंतर इथे दाखवतो मी,
इथून इथून. हां
ठीक आहे.
नंतर ढकल. चप्पल आणलीस ना?
गरमी गाईस, अजून पण होते एसी लावून पण काय उपयोग नाही. पंखा पण चालू आहे, एसी पण चालू आहे, तरी गरम होतच आहे. जरा बसूया.
ती नाही टाकलीस? ती टाकलीस ना?
काय नाही नाही ती नाही टाकली, बस झालं. ते एसीची हवा खायला एसीच्या समोरच उभा आहे.
आणि माझा फोन?
हा बघ असेल तिकडेच, तिथे आहे. तर गाईज चला, आजचा ब्लॉग जास्त मोठा नाही करत मी, आवरतो याच्यातच, कारण तिची पण तब्येत ठीक नाही आणि माझा थोडासा घसा दुखतो आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत बघितलं असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि ते रेड कलरचं आयकन आहे ना, बेल आयकन, त्याला ब्लॅक झालं पाहिजे आणि घंटी पण दाबा, नोटिफिकेशन येतील व्हिडिओची. हां बायको काय म्हणते, दमली आहे मम्मीकडे जाऊन. <laughs> तर चला गाईस उद्या भेटूया, बाय. ए काय बाय तर कर.
बाय.